संपलेलं नाही हा संघर्ष अंतरवाली पासून सुरू होणार तो मुंबई पर्यंत जाणार काय सांगा त्याला नाविलाज आहे मराठा समाजाचा मराठा समाजाचा नाविलाज जे मराठा समाजाने सरकारला सात महिने जवळपास वेळ दिलेला याच्यापेक्षा मराठा समाजात आणखीन काय प्रामाणिकपणा पाहिजे आणखीन सरकारचे काय शब्द मराठा समाजाना ऐकायचे आता स्वतःचे मुलं जर मोठे करायचे तर आम्हाला मुंबईकडे गेल्याशिवाय पर्याय नाही की आरक्षण मुंबईतच आहे ते घेतल्याशिवाय पर्याय नाही मराठा समाजाला माझी विनंती की आपलं पोहरं आज आपले सगळे मुंबईकडे निघत आहेत मराठा आरक्षणासाठी पाठीमागून त्यांच्या पाठीवरती हात ठेवा त्यांच्या पाठीशी खंबीर पाठीमागून उभे राहा जरी तुम्ही गावाकडं असलात आम्ही मुंबईला चाललो असलो तरीही जाणारे हे तुमचे मुलं आहेत आणि हे चाललेले मुलं तुमच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून तिकडं आरक्षणाची झुंज देण्यासाठी चाललेत आरक्षण घेण्यासाठी चालले पाठम मागे राहिलेल्या करोडोच्या मराठा समाजानं त्यांच्या पाठीशी उभा राहा आज आपले हे पोरं मुंबईच्या दिशेने निघाले आम्ही आरक्षण पाठीशी उभा राहा दोन उपोषण झाली पाच महाराष्ट्राचे दौरे झाले आणि शिष्टमंडळामार्फत चर्चा झाली या सगळ्या काळामध्ये काय काय घडलं अरे आता ते घडलेला इतिहास मराठा समाजाला सगळा माहिती तेव्ह सांगण्यापेक्षा काय घडलं आहे काय नाही हे ला लाईव्ह समाजासमोर ठरलेलं आहे परंतु मराठा समाजाला माझी विनंती की सव्वीस जानेवारी सव्वीस तारखेला मुंबईत घराघरातले मराठे ताकती नाही या आम्ही मुंबईकडं आज निघालो तुम्ही आजपासून सव्वीस जानेवारीच्या मुंबईला येण्याच्या तयारीला लागा ला। घरात एकसुद्धा मराठा न राहिला पाहिजे अशी ताकद मराठ्यांनी या सव्वीस तारखेला दाखवा की असं मराठ्यांची एकजूट आणि मराठ्यांची ताकद बघून रक्त अंगातलं सळसळलं पाहिजे या ताकद्यानं पण आहे पुन्हा पुन्हा तेच सांगतो त्या ठिकाणी एकतर मला माझं शरीर या उपोषणामुळे साथ देत नाही परंतु माझी मराठा समाजाला पुन्हा पुन्हा विनंती आहे की मी आसन नसन माहीत नाही परंतु समाजाची एकजूट फोटो देऊ नका हे मराठ्यांचं वादळ आता मुंबईला निघाल्यानंतर कशा पद्धतीनं चित्र असेल कोणकोण कुठे कसे सहभागी होतील आणि आत्ताची तुम्ही आढावा घेतला असेल काय मराठ्यांचं वादळ इथून निघाल्यानंतर कुठून कुठून कसे सहभागी हो सगळा आढावा घेतला असेल काय नियोजन आहे आम्ही आढावा मागच घेतलेला आहे यांच जे आडवायचं किंवा ट्रॅपचं कुठं येऊ द्यायचं नाही द्यायचं हे हो ज्यावेळेस त्यांचे विषय सुरू होते तेव्हापासूनच आम्ही सुद्धा तुम्हाला पाचसा दिवसापूर्वी सांगितलं असं अशाच पत्रकार परिषदेच्या माध्यमातून इथून मी एकटा निघतोय का पाच हजार निघतात का दहा हजार निघतात का एक लाख निघतात मुंबईजवळ आल्याच्या नंतर तुम्हाला करोडत तो आकडा दिसणार आहे कारण आम्हाला काही शिल्लक ठेवणं गरजेचं आहे यांनी खरंच सामंजस्याच्या भूमिकेनं मार्ग काढायचा का आहे आणखीन काही त्यामुळं आम्ही सुद्धा काही मागं काय पुढं आम्ही दोन दोन तीन तीन खिंडाला लावलं नाही त्यावेळेस गेलेले पूर मराठा आरक्षणाचे मुंबईत खिंड लावणार आहेत आमच्या माता मावल्या इथं करोडच्या संख्येनं राज्यभर आपण आपल्या तालुक्यात जिल्ह्यात लढणार आहेत कुठं सरकारची भूमिका काय त्याचा सारासार सगळा विचार करून अनेक पलीकडच्या मुंबईच्या बाजूनेही अलीकडे येण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे आणि मराठीही त्या ते ताकद्याना धावून येतील पण मराठ्यांना माझी विनंती आता ही शेवटची लढाई आरपारची आता घरी राहू नका जे मुंबईला येणार आहेत ते सोबत चला जे पाठीमागून येणार आहेत ते सव्वीस तारखेला या परंतु जे पोरं आज मुंबईला निघालेत यांना ला वाट लावण्यासाठी गावागावातले मराठी सोबत राहा एक दिवसासाठी ही मात्र सगळ्या मराठा समाजाला विनंती आहे आणि सगळ्यांना स्वयंसेवक म्हणून काम करा कोणी कोणाची वाट बघू नका प्रत्येकानं स्वयंसेवक बा आपल्या आजूबाजूला कोणी काही केलं नाही पाहिजे याची काळजी सगळ्यांना घ्या कोणी उद्रेक जाळपोळ करायचा प्रयत्न करेन त्याला उचलून पोलिसाच्या गाडीत टाकून द्या कारण ही जबाबदारी आपली सगळ्यांना शांततेत आहे कोणी कोणाची वाहनाला धक्का लागू देऊ नका कोणी कोणा आपल्यापासून कोणाला दुखापत होईल याची काळजी घ्या आपलं हातरायचं पांघरायचं सगळं जेवणाचं साहित्य सोबत ठेवा फक्त शांततेत चला गाड्यामध्ये अंतर ठेवून चला शांतते राखून दारू संध्याकाळपर्यंत किंवा आता या क्षणापर्यंत राज्य सरकारकडून काही चर्चा झालेली आहे का काही तुम्हाला बोलणं झालंय का तुमच्याशी नाही काय बोलणं झालेलं नाही काय नाही आणि बोलण्याची काय आवश्यकता नाही बोलणं झालं पण नाही काही आवश्यकता पण नाही आम्हाला काय म्हणायचं त्यांना माहिती आहे काय चर्चा आहे हे पण माहिती आहे आता फक्त जे ठरल्याप्रमाणे मुंबईत तुम्हाला तीन करोडपेक्षा जास्त मराठा दिसणार आणि येताना आरक्षण घेऊन येणार याच्यावरती त्यावेळेसही ठाम होतं आज पण का असं का म्हणता तुम्ही की बोलण्याचा अर्थ नाही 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 काय किती दिवस चर्चा असते चर्चा किती दिवस असते चर्चा चर्चातच ताण आहे त्यापेक्षा मीच आत्ता असं थोड्या वेळानं समाजाशी चर्चा करून डिसिजन घेणार आहे की शक्यतो जर मी आता थोड्या वेळात येणार आहेत आणखीन भरपूर लोक आणखीन निघायचा वेळ झाला नाही त्यामुळे कुणी आंघोळ्या करतायत कुणी गावाकडून निघत आहेत कारण यायला खूप वेळ होणार आहे लोकांना थंडीचे दिवस आहेत त्यामुळे मी आल्यावरच विचार घेणार आहे शक्यतो इथूनच मुंबईपर्यंत आमरण उपोषण करत जायचं हे शक्यतो मी समाजाला आता विचारून निर्णय घेणार आहे की इथूनच आमरण उपोषण करत करतच मुंबईपर्यंत जायचं आता विधान आहे तुमचं की उपोषण करतच जाणार म्हणजे काय सांगा कारण शेवटी आता समाजासाठी जीव अर्पण केलाय तर मुंबईत गेल्यावर तर करायचंच शक्यतो मी विचारतो समाजाला आल्याच्या नंतर हे शक्यतो मी बसलो जे काय असेल त्यातूनच आमरण उपोषण करतच मुंबईला जायचं सव्वीसला म्हणजे इथूनच सुरू सव्वीसलाही करायचं आणि तिथंही करायचं जेव्हा जीव अर्पण केला आणि तेव्हा सरकार जर मराठ्यांना वेटीचा धरणार असलं तर आपलंही सगळा जीव पणाला लावायचं आपण ठरवलं पण शक्य आहे का कारण एका ठिकाणी उपोषण करणं बसणं आणि चालत जाणं उपोषण करत हे शक्य आहे का त्याला गाडा घेऊ आम्ही किंवा मग काय करता येईल ते करू पण समाज शेवटी मोठा आहे आणि या समाजाच्या न्यायासाठी सरकार जाणून बुजून जर मराठ्यांच्या नोंदी सापडल्या असून मराठ्यांना आरक्षण देणार नसेल तर कुठंतरी जीवाची बाजी लावून जीवावर उद्धार लेकराला मोठा करण्यासाठी आपल्याला टोकाचं पाऊल गोरगरिबांचे मराठ्यांचे लेकरं मोठं करण्यासाठी आपल्याला कुठंतरी टोकाचं पाऊल लावं लागणार आहे म्हणून आपला जीवच आपण जर समाजाला अर्पण केला तर जीवाची काय काळजी करायची म्हणून शक्यतो मी सगळ्यांना विश्वासात घेऊन मी शक्यतो इथूनच अमरण उपोषणाची घोषणा करून अमरण उपोषण करत मुंबईपर्यंत निघण्याची माझी तयारी सव्वीसला गेल्यावर तर आहे त्यापेक्षा आत्ताच बसलं म्हणून काय प्रॉब्लेम आहे कधीतरी तिथं गेल्यावरही जीवाची बाजी लावायची मग आतापासूनच लावले म्हणून काय प्रॉब्लेम काल मुख्यमंत्री असं म्हटले होते की सरकार सकारात्मक आहे तुम्ही सामंजस्य भूमिका घेतली पाहिजे सामंजस्याचीच भूमिका होती म्हणून सात महिने वेळ दिल्या आम्ही त्यांच्या शब्दाचा मान सन्मान केलेला त्याच्यापेक्षा काय करणार चर्चेत काय त्यापेक्षा शेवटी आम्हालाच टोकाचा संघर्ष करावा ला लागणार पाठ तुम्ही असं म्हणताय की चौपन्न लाख नोंदी असणाऱ्यांना अगोदर प्रमाणपत्र द्या जर सरकारने या सगळ्या काळामध्ये ही प्रक्रिया पूर्ण केली तर तेवीस डिसेंबर पासून आतापर्यंत करू शकत होती जाणून बुजून मराठ्यांच्या लोकांचा वाटोळ करायचं हे सरकारचं स्वप्न दिसत त्यामुळे आम्हाला आता टोकाचा लाडल्याशिवाय कार्या आणि चा, ते देतील असे अशा तरी कसे करावे कोण कोण विरोधात आहे कोण मराठा आरक्षणाच्या बाजूने यामुळेही काही अडचणी येत आहेत त्यापेक्षा आपणच आता लढलं पाहिजे सामंजस्याच्या भूमिकेला मुख्यमंत्री साहेबांच्या आम्ही कधी साथ दिली नाही त्यांनी तीस दिवसाचा वेळ मागितला आम्ही तीस चाळीस दिवसाचं चा दिलं त्यांनी तीन महिन्याचा मागितला आम्ही तीन महिन्याचा दिला त्यानंतर त्यांनी दोन महिन्याचा चोवीस डिसेंबरपर्यंत मागितला आम्ही दोन डिसेंबरपर्यंतसुद्धा चोवीस डिसेंबरपर्यंतसुद्धा वेळ दिला आता तेवीस डिसेंबरला आम्ही घोषणा केली की आपण मुंबईला चाललो आहे तर आता तेवीस डिसेंबर ते वीस जानेवारी म्हणजे दोन तीन दिवसां हा सुद्धा महिना आहे त्याच्यापेक्षा काय करायला पाहिजे आमची काय चूक आहे आमची काय चूक आहे आम्ही आम आम जर गोरगरिबांनी लागतो कारण शेवटी कुठलाही विजय मिळवायचा असेल किंवा कुणा एखादं आंदोलन यशस्वी करायचं असलं तर वेळ आणि काळ येऊन द्यावा लागतं कारण टप्प्यात आल्याशिवाय आपल्याला ते सांगणं सुद्धा योग्य नाही कारण समोर नाही नाही वाईट हे वाटत चोपन्न लाख नोंदी मिळाल्या पंचेचाळीस वर्षापासून समाज लढतोय करोडोच्या संख्येनं मराठा समाज एकत्र आला आणि अडीचशे तीनशे पेक्षा जास्त बलिदान गेले आमच्या लेकरांच्या डोळ्यात कंपाळाचा आई कुंकू सुद्धा गेला अरे इतकं निर्दय सरकार असू शकत या सरकारला या मराठ्यांनी हृदयपणा काय असायला पाहिजे माझा मराठा समाज आज ताकदीनं लढतोय हजारो केशेत झाल्या आमच्या माता माऊलींचे डोके फोडले तरी आम्ही शांततेत करतोय आजही एक महिना झालाय आमरण उपोषणाची आणि मराठे मुंबईकडे जाण्याची घोषणा केलेली तरीही सरकार गांभीर्याने घेतन इतकं निर्दयपणा यांच्या अंगात असणं म्हणजे हा खूप अन्यायाचा कळस झाला खूप अन्यायाचा कळस झाला आणि शेवटी आता मराठ्यांनाच हे शांततेचा आसरा हातात घेऊन यांना आपल्या लेकराला न्याय मिळणार नाही हे बघा मी लढायला मरायला कधीच भेटणार आणि भेणारसुद्धा पण मला एक वाईट वाटतं की इतका निर्दयपणा मंत्र्यात आमदारात असू शकतो सरकारमध्ये असू शकतो शेवटी तुम्ही सुद्धा माणूस आहेत तुमच्यात माणूस की जिवंत असली पाहिजे अरे जर तुमच्या डोळ्यात एक आत्महत्या झाल्यात तर तुम्हाला झोप सुद्धा नाही यायला पाहिजे आणि तुम्ही मात्र समोर येईल लाट तर मराठ्यांची आहेच परंतु काय असतं शेवटी मला माहीत नाही मी समाजात आंद अस फक्त मराठ्यांनी एकजुट नाही पडून द्यायची मी आता छतर गोळ्या तरी पडल्या तरी मी मागाटणार नाही कारण पोरं मराठ्यांचे मोठे झालेले बघायचे आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो आहे मी रात्रात्र बघतो आता शेवटचं मराठ्यांना एवढंच सांग मी तुमच्या आत्महत्या करायला लागली तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत आपले पोरं संपले पाहिजेत आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागत मला फक्त या समाजात मी नसन याचा मला जास्त त्रास होत आहे की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे परंतु या उपोषणामुळे शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची म्हणून मी माझ्या समाजाला सांगितलं की मी आपले मराठ्यांचे मोठे व्हावेत म्हणून मुंबईकडे निघालो फक्त मी तुमच्यात आसन नसन मला माहीत नाही हे विचार मरू द्यायचा नाही आणि आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं नाही काही झालं तरी हरकत नाही आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचं मी मात्र आता नऊ वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागे आठणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत मी या मराठा समाजाचे मोठे भावात लेकर म्हणून लढणार आहे की जे कुटुंब ज्या बांधवाने आमची आत्महत्या केली ना त्या माता माऊली जरा कर्ता पुरुष घरात नसल्यावर काय होत ज्याचा एकुलता एक पोरानं आत्महत्या केली त्याच्या बापाला जाऊन विचारा काळजातलं लिकरून असल्यावर काय होत ज्या दिवशी संक्रांतीचा सहन करायचा त्या दिवशी त्या माऊलीला नवऱ्याची पण आठवण आली आणि कंपाळाला कुंकू कसं लावायचं याची पण आठवण आली माझ्या डोळ्याला पाणी येण्याचं कारण ते शेकडो माता माऊल्यांच्या कंपाळाला कुंकू राहिलं आमचा तरी इतका निर्दयपणा सरकारच्या मनात असू शकतो आता यांचा नीट सरळ केल्याशिवाय मराठ्यांना आता शांत बसून नाही चालणार शेवटी आपले मुर्दे पडत असले आणि आपल्या मराठ्यांच्या पोरांचे वटळे होत असले आता आता आपल्याला शांत बसून नाही चालणार कारण आपण आता बघायची भूमिका नाही घेऊ शकत आपल्या मनगटात खूप ताकद आहे आता आपल्याला तिचा पुरा उपयोग करायला लागणार कारण बलिदान गेलेत असे काही काहींचे एक ते एक मुलं गेलेत काल एक व्यथित झालेलो की आणि माझ्या डोळ्याला पाण्याची कारण सुद्धा घे की अडीचशे तीनशे पेक्षा जास्त बलिदान गेले तर काल पैठणचं बलिदान गेलेलं त्या बा बापानं सांगितलं सुद्धा ना तो दुःखात होता खूप त्यांनी सांगितलं आता माझं एकुलता एक पोरग गेलय फक्त तुम्हाला सांगायसाठी आलोय जाऊ द्या माझं गेलं तर एकुलतं एकच होतं जाऊ द्या गेलं तर पण आरक्षण घ्यायचंय आपल्याला त्यावेळेस त्याचा अंगात काटे आले होते आणि अंगाचा थरकाप उडाला होता एकुलता एक पोरगा जाऊन जर समाजाची ही भावना असते तर इतका नालायक नालायक सरकार असू शकतं की लेकर त्यांचे जनतेतले लेकर मरत असताना सुद्धा त्यांच्याच जनतेतले लेकर मरत असताना हे सरकार उघड्या डोळ्याने बघू शकतं ते हक्काचं आरक्षण असो काय वाटत असेल त्या बापाला पोरगने आत्महत्या केली मला आरक्षणासाठी एक होतं काय राहिलं त्याच्या घरात कोणीच नाही राहील असे शेकडो कुटुंब आहेत या महाराष्ट्रातले की त्यांच्या घरातले करते पुरुष गेले कोणाचं एक पोरग गेलं त्यांना पेटून बाहेर या केशी फिशी सगळं झुगारून लावा काय होत नाही त्यांनी आपले लेकर मेलेत ते आपल्यात नाहीयेत त्यांच्या बलिदान त्यांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं म्हणून सगळे घराच्या बाहेर पडा आणि मुंबईकडे चाला मी शक्यतो आता समाजाला विचारू शक्यतो आजपासूनच आमरण उपोषण करत करत मी रस्त्यानंच मुंबईपर्यंत जाणार जाणारे सव्वीस जानेवारी पर्यंत तिथे गेल्यावरही मला उपोषणच करायचंय शेवटी मला जीवाची भाजी तिथंही लावायची अपेक्षा या गोरगरीब मराठ्यांचे पोर मोठे व्हावेत मराठा समाज मोठा व्हावा आणि याला आरक्षण मिळावं म्हणून आणि ते जे बलिदान गेलेत या बलिदान मला इतके व्यथित करायला लागलेत की मला सुद्धा नाही त्या बलिदानामुळे त्यामुळे त्यांचं स्वप्न आता पूर्ण करायची वेळ आली बलिदान गेलेल्या भावांची हजारो समाजाला मायबापाला विचारून तिथं गेल्यावर करू का इथूनच सुरू करू एवढं विचारणार मात्र माझी शंभर टक्के मनस्थिती झालेली की आता मरणपोषण करतच मुंबईपर्यंत जायचं शिष्टमंडळ भेटीसाठी येईल किंवा पोलीस पुढे जाण्यासाठी किंवा एकदा पुढे जाण्यासाठी तुम्हाला अडवतील अशी शक्यता नाकारता येत नाही त्यावेळेस तुमची भूमिका काय असणार नाही नाही त्यांचा ना येण्याचा काय संबंध नाही त्यांचा येण्याचा काय संबंध त्यांनी आरक्षण देणं जबाबदारी त्यांची कारण शासकीय नोंदी जर सापडून तुम्ही देत नसाल तर आता मात्र आम्हाला आता लढावं लागणार आहे हे मला मी जास्त खचतो कुठं की माझ्या जर लक्षात हे असं भावनिक क्षण आला तर मात्र तिथं खसतो नसता मी इतका हक्कन करे मी मी की हो मी सरकारलाच काय मी कोणालाच घेणीत नाही मराठा की होतो म्हणून मला रात्री असं लक्षात आलं की आपल्याला तिथं लावून बी जीवाची बाजी लावायची आणि इथूनच लावायचं आपण इथूनच आमरून उपोषित करून जाऊ शेवटी सरकारच्या दारात मरण आलं तरी ते चांगलं परंतु मी माझ्या मायबापाला सोडून पाचशे सहाशे किलोमीटर वर जातोय मी असो नसो तुमच्यात मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आंदोलन नाही थांबवायचं आता थांबवण्याचा प्रयत्न होईल ते तसं करू शकत नाही कारण आम्ही सुद्धा तसं निवेदन आमचं सुद्धा आहे की कोणच्या बाजून मग आता मुंबईकडून येणारे कोण आणि महाराष्ट्रातून येणारे कोण सहभागी होणारे मध्ये मध्ये कोण कोण नसतं आम्ही सुरुवातीलाच इथून एक करोड लोक सोबत घ्यायची सुद्धा आमची तयारी होती की इथूनच एक करोड घ्यायचे पण समाज एकमेकावर एवढा विश्वास आहे सध्या समाजाला जर सांगितलं आत्ताच तुम्ही नाही यायचं जर आपल्या लेकरांना काही त्रास झाला तर तुम्हाला मदतीला यावं लागणार आहे शांततेत त्यामुळं काही लोक लोकं सुद्धा थांबले काही लोक आता येणार सुद्धा आहेत आणि आता वाटा सुद्धा लाखात लोक येणार आहेत लोक आता घरं सोडायला लागलेत ला सगळे मराठ्यांचे घरी घरींना थांबता कामं सोडून बैठक आहे आणि सगळ्यांचा संवाद आहे का आणि तुमचा निर्णय किती वाजता नाही नाही बैठक बिठक काय नाही आज बैठक काय नाही चालता चालता समोर चालता चालताच विचारणारे आणि या काही घोषणा करणारे नाही म्हणले तर बघू पुढे गेल्यावर काय करायचं ते परंतु माझी शंभर टक्के मनस्थिती आता झालेली की मला ते बलिदान माझ्या डोळ्यासमोर दिसतात आणि मराठा समाजाचे सहा कोटी मराठ्यांचे पोरं या आरक्षणामुळे खूप त्रास भोगतात आणि ते मुलं सोप दिसतात आता मात्र त्या मराठ्यांच्या पोराच्या अंगावर आरक्षण देऊ बोलायला टाकायचं आणि त्या लेकरांना मोठं झालेलं बघायचं गोरगरीबांचे मराठ्यांचे पोरं क्लास वन पासून क्लास फोरचे अधिकारी झाले पाहिजेत आय पी एस आय दर्जेचे अधिकारी माझे मराठ्यांचे पोरं झाले पाहिजे यासाठी लढाई हक्काचा असून तुम्ही देत नसाल तर मात्र टोकाचं लढू हे शांततेत टोकाचं लढू आरक्षण मात्र आता आम्ही मिळवणार आहे मी आता आंतरवाली एकदा सोडली आरक्षण घेतल्याशिवाय मागे फिरत नाही याच्यावरती मात्र मी ठाम शंकरशी काहीच चर्चा होणार नाही का नाही एक जण दोन जणांना डायरेक्ट आपण दरवाजे चर्चेचे बंद केले होते परंतु एक दोन जणांना सांगितलं की शेवटी समाजात सगळे आले समाज म्हणून या रॅलीत यार यार सहभागी होणार आमदार असो मंत्री असो खासदार असो सत्ताधारी असो विरोधक असो कोण जे असेल तो समाज म्हणून सहभागी होणार आहे कोणी इथं राजकारणी म्हणून सहभागी होणार नाही हे अगोदरच्याच आपण प्रेसमध्ये आठ दिवसापूर्वी डिक्लेअर केलेलं आहे पटेल आता तुम्ही जेव्हा लिहिणार तो तुम्ही पुढे पाहिजे जाणार वाहन कुठे असणार आणि आलेले सहभागी झालेले लोक कुठं सहभागी व्हायचं हो या संदर्भात काय दिशादर्शक सगळे चालतील आणि त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेस मुक्कामी त्या ठिकाणी जास्तीच्या संख्या असेल तर ते तुकड्या पाडणार आहेत मग ज्या तुकडीसोबत आपण आपले वाहन चालणार आहेत तुकड्यांचं नियोजन कसं तिथून हा ते मुक्कामाच्या ठिकाणी कारण आता पहिलीपर्यंत आमची कसरत नाहीये आम्ही आमच्या पद्धतीनं व्यवस्थित निवेदन लावून ठेवलेलं आहे त्यामुळं आम्हाला कसला धाक नाही कसली शंका नाही आणि काही लोड पण नाही आमच्या चेहऱ्यावर लोड नाही कशावर लोड नाही आणि कशावरच नाही कारण आम्ही आमचं निवेदन टप्पेवाईज पाडून ठेवलेलं आहे त्याच्यामुळं लोक वेळेवर केशी करण्याच्या नादा नादात अन्याय करण्याच्या नादा नादात नादा जनता आपल्या जवळची कौशिक लांब निघून गेली हे माणसाचे त्याच्यात त्या सत्तेच्या रग असती त्याच्यात लक्षात राहत नाही परंतु त्यांनी डोळे उघडले तर बरं होईल की मराठा समाज पूर्ण बाजूला निघायला लागलाय आणि आता आता तरी किंवा मराठा समाजाचे मन जिंकणं गरजेचं आहे हे सरकारनं आता डोक्यात घेणं गरजेचं आहे की सरकारनी जनतेचं मन मराठ्यांचं मन होते एक दोन जण म्हणलेत की राहू द्या काय फरक पडत नाही चर्चा सुरू ठेवल्याने आपण काय आपल्या मागणीवर तर ठामच आहेत आरक्षण देणं त्यापेक्षा चर्चा केल्याने काय फरक पडणार आपण थोडं ते चर्चाला आल्यावर म्हणणार आहेत की नाही म्हणून आपण तर आपल्या मागणीवर ठामच आहेत त्यामुळे आले तर आले नाही आले तर त्यांची मर्जी पाटील तीन वाजता मुख्यमंत्री महोदय बैठक घेत आहेत आरक्षणा संदर्भामध्ये प्रकारे तुमचा आंदोलनाचा वेळ जसा जवळ येतोय सरकारवर दबावही वाढत चाललेला आहे तर ते तुम्ही दरवाजा जो उघडा ठेवला आहे त्यातून काही वाटतं का आज होऊ कारण वारंवार सरकारकडून निरोप येणं किंवा शिष्टमंडळ येणं बच्चूकडून अखेर त्यांनी सुद्धा हात टेकले आता ते तुमच्यात सहभागी होतात आणि आता त्या नाविला जे त्याला आमचा नाविलाजी आता आता त्यांना ते बघा ते आमचे शिगणिमे गावे खेळतात का नाही <laughs> आता हे चॅनलवरती नाही बोलायला पाहिजे आता आमचा ही संख्या कमी दिसली दिसणार आज आम्हाला खेळावं लागणार आहे आम्हाला तुम्ही आम्हाला भ्रमात ठुल आम्हाला आता तुम्हाला काहीच नाही भाऊ असं बी दिसलं पाहिजे आता मी नाही बोलायला पाहिजे या गोष्टी नाही काहीच नाही दिसलं पाहिजे तुम्ही आम्ही आमचे लोक मुंबईजवळ जवळ आल्यावर कशा पद्धतीने येणार आहेत किती करोड येणार आहेत आमच्या मराठ्यांनी नियोजन केले आणि तक नाही केले तुम्हाला तीन करोड बघायचे आहेत ना तीन करोड क्रॉस करून दाखवतात मराठ्यांना रात्रीचा आकडा सांगतो तुम्हाला काई, काई तीन करोड मुंबईत क्रॉस करून दाखवणार आहेत मराठ्यात काही काही जण आक्षेप घेतला तीन करोड करत बदग्याचं जाऊन तिकडे असले बुंगार्याच्या नाही लागत नाही असले बुंगाऱ्या भांगाऱ्याचं काय खरंय कामातून गेलेली तीन त्यांचं काय असलेच काय तू मोज म्हणा तो उभारून चल तो यासाठीच निवेदन ये तू मोज तू फक्त आता मराठी किती आहे इथून हाकेवर हे बघा त्याने मग तर लगलग मग आपल्याला जमत इथून पन्नास लाख ते एक कोटी लोक काढतो मग आमच्या लोकांची किती हरबडी आम्ही आमचं निवेदन व्यवस्थित केलं हरबडी बी नाही झाल्या पाहिजे कोणी आजारी नाही पडलं पाहिजे नुसते आमच्या वदा पट्ट्या एकशे तेवीस गावातलेच नुसते एकशे तेवीस गावातलेच सगळे निघू शकते पण सगळ्यांच्याच हाला करायच्या सगळ्यांनाच बेजार करायचं त्यापेक्षा वेळेवर या ना आणि पुढं जे आता इथं अंतरवाली मध्ये आहेत ते ट्रॅक्टर टेम्पो ट्रॉली सह आलेले आहेत त्याच्यामध्ये सगळं गॅस खानपान सगळं घेतलंय काही जणांनी स्वतःच्या पाण्याच्या टँकर सुद्धा हे केलेले आहेत हे सगळं आहे पण जेवणासाठीच दिवसभराचं नियोजन काय आहे आणि मुक्कामाच्या ठिकाणी कारण थंडीचे दिवस आहे प्रचंड असं रात्रभर पुरपुर थंडी समाजाने तयारी केलेली त्यामुळे ती काहीच अडचण नाही आम्ही आमच्या पद्धतीनं सगळं निवेदन केलेलं आहे मराठा कोणच्या दिवशी मुंबईत येणार याचंही केलेलं आहे आम्ही मागच्या लोकांनी कधी कसं थांबायचं आहे हेही केलेलं आहे आमच्यासोबत नुसती गर्दी होऊन आपल्याच लोकांचे हाल होऊ नयेत आपल्याच लोकांचे एकमेकाला इन्फेक्शन झाल्यासारखं ही होऊ नये किंवा आपलीच रांग आपलीच रांग जाऊन हे दहा पन्नासशे किलोमीटरवर आणि मग आपलेच माणसं आपल्याला सापडू नये असं नाही हो आम्ही हे बघा इतकी टू डेट काळजी घेतलेली की लोकाला दाखवून काय नाही करायचं आम्हाला हा लोकाला दाखवून काय नाही करायचं लोक इतकेचे सुरुवातीला आणि तितकेचे आम्हाला यश महत्त्वाचं आहे लोकाला दाखवण्यात आम्हाला मोठेपण नाही किंवा फुशारक्या मारायच्या नाही की इतके तितके आमचे निवेदन आम्ही पद्धतशीर केले आणि त्याच्यात आम्ही शंभर टक्के आजचे बघून यशस्वी विशू झालोत नाही तर आम्हाला असा दाखवता की आपण मस्त सांगितलंय पण येत काय पुरीची पुरीच लवखंड पण मात्र जातीला लोक म्हणत होते एक होत नाही ऐकत नाही खरंच धन्यवाद द्यावा लागतील की जे निवेदन ठरलंय त्याप्रमाणे पुरी, पुरी, पुरी ताकते आता सव्वीस जानेवारी सव्वीस तारखेला येतील याची मला पक्के गॅरंटी मिळाली मुख्यमंत्री साहेब परत येतील तुम्हाला काही तोडगा काढतील तो त्यांचा प्रश्न आहे आता काय करायचं आमचा प्रश्न आमच्या समोर आहे त्यामुळे आम्ही तर मुंबईकडे निघालो त्यांनी काय करायचं काय ठरवायचं त्यांचा प्रश्न आहे किती दिवस आव्हान करणार आव्हान करायला सुद्धा काही मान मर्यादा आहे किती दिवस मराठ्यांमध्ये उत्साह जास्त आहे जागोजागी सत्कार बरच मोठमोठे हार वगैरे पुन्हा पुन्हा तेच सांगू का खरंच मला एक काल तर मराठा समाज चौदा तारखेला म्हणून गर्व वाटला माझ्या जातीचा आणि आज सुद्धा गर्व वाटायला लागलाय सांगितल्याप्रमाणेच मराठा जमलाय मला इतका धाक पडला होता की जर हे पहिल्यासारखे लवकर इकडं आली तर आपलं सगळं निवेदन कॉल मारणार आहे पहिल्याच दिवशी परंतु ज्या ज्या टप्प्यावरती निवेदन झाले जसे जसे मराठी सहभागी होणारे तसाच मराठा वागायला लागला मला इतकं कौतुक वाटायला लागलं ह्या जातीचं की खरंच अशी जात होणेच नाही हा मराठ्यासारखे जात होणेच नाही इतकं कौतुक वाटायला लागलं मला जातीचं सांगल तसंच सध्या मराठा समाज करायला मराठी हिश्म मला आजच्या निवेदनानं असा आनंद वाटायला लागला की शंभर टक्के ठरल्याप्रमाणे मुंबईतच मराठी सगळेचे सगळे तीन चार करोड मराठी मुंबईतच घुसणार आता पाटील आम्ही मनोज जरांगे पाटील लढणारे लढणारे गर्जना करणारे पाहिले मात्र आज डोळ्यात अश्रू असणारे जरांगे पाटील आम्ही पाहिलेले आहेत वेदना मनामध्ये आहेत मात्र दुसरीकडे तुम्ही आता जे विधान केलंय सरकारच्या दारात मरण आलेलं कधीही चांगलं की वेळ येऊ शकते का कारण ह्या तुमचं जे विधान आहे ना हे प्रत्येकाला एक हृदयाला धक्का देणार आहे काय की आत्महत्या हे झालेलं आहे कारण मी माणूस आहे बघा मी निर्दय नाही मला ते आत्महत्या मला इतकं काजाला लागलं ते की एकूल तर एक मुलगा गेला बापानं सांगितलं सुद्धा नाही म्हणजे आरक्षणासाठी मराठ्यांची कोणत्या टोकाची तयारी त्यामुळं मग आपलं मनस्थिती अशी झाली की चला आपण जीवस समाजाला अर्पण केलाय ना आता तिथे आमरण उपोषणाचे आणि टोकाच आहे इथूनच करत चला काही हरकत नाही समाजासाठी जीवन अर्पण केले मरेपर्यंत आता माग नाही म्हणजे हे आंदोलन म्हणून ते आर... डोळ्यात पाणी आले होते म्हणजे ते असं नाही ते मी माणूस आणि माझ्या भावना मला सहन नाही होत म्हणून हे, हे था, था आ, आंदोलन शेवटच आणि यानंतर कधीच मराठ्याच्या च्या आरक्षणासाठी आंदोलन होणार नाही असा तुम्हाला विश्वास वाटतो त्याच विश्वासानं तुम्ही निघताय हो आता नाही मराठा आरक्षणासाठी बार बार आंदोलन नाही ना करायचं हे शेवटचं आणि पहिलं आंदोलन इतक्या ताकदीनं होणार आहे की मी सांगितलं ना तुम्हाला आत्ताच की समाजाला सांगितलं तसं सा समाज करतो इतका गर्व वाटतो या समाजाचा शांततेत सांगितलं मराठी शांततेतच आता मुंबईला शांततेत यायचं सांगितलं मराठी शांततेत टप्प्याटप्प्यानं आपण मुंबईकडे या एकदाच जर गर्दी केली तर सगळं कोलमोडून जाईल आपलं हेही समाजानं मानलं म्हणजे मला इतका आज काय बोलावंच कळत नाही इतका आनंद झाला की समाज खूप ऐकतोय आणि सव्वीस तारखेला करोडोंना मराठी मुंबईत बसणार आहे आता मात्र मला खरं वाटायला लागलं की मुंबईत येणार जर आज पोल मडलं असतं सांगितलं एक आणि मराठ्यांनी गर्दी केली असं जर झालं असतं तर मग मात्र वाटलं असतं आता मुंबईचं थोडं मागं पुढं आता मात्र शंभर टक्के मराठी घरी नाही थांबत सव्वीस जानेवारीला सगळा महाराष्ट्रातला मराठा समाज मुंबईत आहे आता सगळ्याचे सगळं आता आम्हाला आज सोयीस्कर जाणार आहे आता चालायला पण निवेदन करायला पण व्यवस्था करायला पण सगळं जाणार जाणारे आता कोल आता आमचं निवेदन नाही आता मात्र माझ्यात ताकद आली ते बोलल्याप्रमाणे समाजानं केल्यामुळं आणि त्यांनी पेललं शांततेचा शब्द मराठ्यांनी पेरला हे मला खूप आवड विद्रेक विद्रेक नाही मराठा नेते जे आहे ते कुठेतरी अजून उदासीनच पाहायला मिळतात आंदोलन सुरू केलं मोर्चा सुरू केला मात्र त्यांनी पाहिजे नाही साथ दिली असते ना तर ही वेळेत पर्यंत आली नसती कारण त्यांची ताकद जर एकत्रित आली असती तर खूप काही घडलं असतं आता त्यांचा प्रश्न त्यांच्यापाशी आमचा प्रश्न आमच्या जवळ आहे मात्र मी माझ्या जातीचा गर्व आहे म्हणून पुन्हा पुन्हा सांगतो की ते एकत्र आले का नाही आले का आम्हाला त्यांची आवश्यकता पडत नाही कारण माझा करोडोनं मराठा समाज एक झाला ज्या समाजाला सांगितलं होतं पहिला दिवस कोलमडलं नाही पाहिजे आपण एकदम सुटसुटीत निवेदन करता आलं पाहिजे त्या पद्धतीनं आहे आणि मुंबईत मात्र नाही या मानलेलं त्याची तयारी करोडोनं चालली मुंबईच्या गल्ली गल्लीत आता फक्त आणि फक्त मराठेच सविस्तर तारखेला दिसणार आहे दुसरं कोणीच नाही मराठे आणि मराठी दिसणार आहे चलो धन्यवाद प्रश्न असा आहे की आज मुख्यमंत्री बैठक घेत आहे आणि तुमचा हे मोर्चा मुंबईच्या दिशेने करणार आहे तुम्हाला असं वाटतंय का की तुमचा मोर्चाला होती म्हणून मोर्चा आता त्यांची त्यांनाच माहिती कशासाठी घेतात आम्हाला पाहिजे चोपन्न लाख प्रमाणपत्र आणि त्या परिवाराचे प्रमाणपत्र चोपन्न लाख प्लस एकूण दिलेले सगळे आणि सगळ्या सोयऱ्याचा वठ पण हे चोपन्न लाख मिळाले आधीच त्याचा वठ हुक काढू टेकून याच्यावर आम्ही ठाम येत आणि ठाम राहणार